नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वनरक्षक भरतीसाठी अतिशय उपयुक्त असे प्रश्नसंच घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओसुद्धा बघून घ्यायचे आहेत आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, प्रसिद्ध पर्यावरणवादी सुंदरलाल बहुगुणा कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहेत? तर लक्षात घ्या, सुंदरलाल बहुगुणा हे चिपको या आंदोलनाशी संबंधित आहेत. चिपको हे आंदोलन बघा एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये अलकनंदा खेड्यातील मंडल गावामध्ये सुरू झालेले एक आंदोलन होते, जे कशासाठी होते तर झाडांना वाचवण्यासाठी हे महत्त्वपूर्ण आंदोलन झालेले होते. त्यामुळे सुंदरलाल बहुगुणा हे कशाशी संबंधित होते तर लक्षात घ्या, चिपको आंदोलन. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, गुसाडी कोणत्या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे? तर गुसाडी हे जे लोकनृत्य आहे हे तेलंगणा या राज्याचे आहे. तेलंगणाची स्थापना कधी झाली तर लक्षात घ्या, दोन जून दोन हजार चौदामध्ये आंध्र प्रदेशापासून वेगळं होऊन तेलंगणा राज्याची स्थापना झालेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या, गुसाडी हे तेलंगणा या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे देत चला, जेणेकरून काय होईल की या व्हिडिओ बरोबरच तुमचे रिव्हिजन सुद्धा होत जाईल. चला तर पुढे बघूया. प्रश्न क्रमांक दोन बघा, भारतीय वन्य सर्वेक्षण चे सेंट्रल झोन कार्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, लक्षात ठेवा. भारतीय वन्य सर्वेक्षण चे सेंट्रल झोन कार्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर नागपूर या ठिकाणी बघा, नागपूर या ठिकाणी ते आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघू, भारतात आर्थिक सर्वेक्षण खालीलपैकी कोणाद्वारे प्रकाशित केले जाते? बघा, भारतामध्ये जे आर्थिक सर्वेक्षण असते हे अर्थ मंत्रालयाद्वारे प्रकाशित केले जाते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर बघा अर्थ मंत्रालय होईल. त्यानंतर प्रश्न पाच बघा, भारतात खारफुटी वनांचे सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? बघा, खारफुटी वनांचे जे क्षेत्र आहे हे भारतामध्ये पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक आढळते. तर लक्षात घ्या, पश्चिम बंगालमध्ये सर्वात जास्त आढळून येते. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा बघा, भारतामध्ये लायन टेल्ड वानर कोणत्या ठिकाणी आढळते? कोणते बघा, लायन टेल्ड. आता हे जे वानर आहे हे पश्चिम घाटामध्ये आढळते. लक्षात घ्या की पश्चिम घाटामध्ये हे वानर आढळून येते.
त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताच्या संविधान सभेने राष्ट्रीय ध्वजाच्या रचनेचा अवलंब कधी केला होता? बघा, राष्ट्रीय ध्वजाचा जो अवलंब होता हा भारत संविधान सभेने कधी केलेला होता? तर बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी केला. लक्षात घ्या की बावीस जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीसला केलेला आहे. आठ बघा, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे? खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, मागील परीक्षेमध्ये सुद्धा हा विचारण्यात आलेला होता, त्यामुळे या हा परत विचारला जाऊ शकतो, तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल की राष्ट्र की कोणते राष्ट्रीय उद्यान युनेस्को जागतिक वारसा स्थळ आहे? तर सुंदरबन राष्ट्रीय उद्यान जे आहे हे युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखले जाते. लक्षात घ्या, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक नऊ बघा, प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, प्राचीन हा शब्द आहे आणि याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर अर्वाचीन हा जो शब्द आहे हा प्राचीन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा बघा, मध्य प्रदेशातील बालाघाट खाणी कशासाठी प्रसिद्ध आहेत? मध्य प्रदेशमध्ये बालाघाट खाणी आहेत असा प्रश्न होऊ शकतो. त्यानंतर बालाघाट खाणी कशासाठी प्रसिद्ध आहेत? तर तांबे बघा, तांबे यासाठी बालाघाट खाणी ज्या आहेत ह्या प्रसिद्ध आहेत, त्या मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहेत, हे सुद्धा लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक अकरा बघा, अकबरनामा हे चरित्र कोणी लिहिले आहे? तर अकबर अकबरनामा हे जे चरित्र आहे हे अबुल फजल यांनी लिहिलेले आहे. त्यानंतर प्रश्न बारा बघा, अपाय या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा, अपाय हा जो शब्द आहे याचा समानार्थी शब्द काय होईल? तर लक्षात घ्या, इजा हा शब्द आहे हा अपाय या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, भारतातील कोणत्या राज्यात एलिफंट फॉल्स स्थित आहे? खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, लक्षात घ्या की भारतातील कोणत्या राज्यामध्ये एलिफंट फॉल्स स्थित आहे? तर मेघालय या राज्यामध्ये बघा, या राज्यामध्ये एलिफंट फॉल्स हे स्थित आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेमध्ये न्याय शब्दाचा उल्लेख काय व्यक्त करतो? बघा, भारतीय जे संविधान आहे यामध्ये जे उद्देशिका आहे यामध्ये न्याय या शब्दाचा उल्लेख काय व्यक्त करतो? तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय असा याचा उल्लेख होतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा बघा, मोहिनी अट्टम नृत्य शैली खालीलपैकी कोणत्या राज्यात विकसित झाली? बघा, कोणते नृत्य आहे मोहिनी अट्टम, ही जी नृत्यशैली आहे ही भारतातील कोणत्या राज्यामध्ये विकसित झाली? तर केरळ हे जे राज्य आहे या राज्यामध्ये मोहिनी अट्टम हे नृत्यशैली विकसित झालेली आहे.
प्रश्न क्रमांक सोळा बघा, एकोणावीसशे एकावन्न मध्ये भूदान आंदोलन खालीलपैकी कोणी सुरू केले? बघा, एकोणावीसशे एकावन्न मध्ये भूदान आंदोलन सुरू झालेले आहे आणि ते कोणी सुरू केले तर विनोबा भावे यांनी सुरू केलेले आहे. म्हणजे असा प्रश्न होऊ शकतो की भूदान आंदोलनाची सुरुवात कधी झाली तर त्याचं उत्तर येईल एकोणावीसशे एकावन्न आणि कोणी केली तर विनोबा भावे. प्रश्न सतरा बघा, जीवाची उलाढाल होणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी पर्यायातून समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. तर जीवा जीव वर खाली होणे हा जो आहे वाक्यप्रचार हा समानार्थी वाक्यप्रचार होईल. प्रश्न अठरा बघा, खालीलपैकी कोणाला भारताचे जलपुरुष म्हणून ओळखले जाते? बघा, जलपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते तर राजेंद्र सिंह. बघा, राजेंद्र सिंह यांना जलपुरुष म्हणून ओळखले जाते. तर लोहपुरुष म्हणून कोणाला ओळखले जाते? पटापट कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्ही मला द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, भारतातील नीलक्रांतीचे जनक खालीलपैकी कोण आहेत? बघा, भारताची जी नीलक्रांती आहे आणि याचे जनक कोण आहेत तर हरिलाल चौधरी हे नीलक्रांती याचे जनक आहेत. त्यानंतर प्रश्न वीस बघा, खालीलपैकी शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. तर खालील शब्दसमूह बघा, समोरासमोरील कुंपणामुळे तयार झालेली गावातील किंवा शेतातील वाट. बघा, समोरासमोरील कुंपणामुळे तयार झालेली गावातील किंवा शेतातील वाट, तर याला काय शब्द येईल तर त्याला पानदी असे म्हटले जाईल. बघा, पानदी. त्यानंतर प्रश्न एकवीस बघा, गुजरात राज्याचा राज्य प्राणी खालीलपैकी कोणता आहे? बघा, गुजरात राज्याचा राज्य प्राणी खालीलपैकी कोणता तर एशिया सिंह हा जो आहे हा गुजरात या राज्याचा राज्य प्राणी म्हणून ओळखला जातो. मग महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून काय ओळखला जातो तर शक्रू. त्यानंतर पुढे बघा, महा प्रश्न क्रमांक बावीस बघा, महाराष्ट्रात दोन हजार बारा साली स्थापन करण्यात आलेले वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणते आहे? तर लक्षात घ्या, उमरेड खारंगला हे जे वन्यजीव अभयारण्य आहे हे महाराष्ट्रामध्ये दोन हजार बारा साली स्थापन करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, फ्रेंच भाषा ही भारतातील कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे अधिकृत भाषा आहे? बघा, फ्रेंच भाषा ही पॉंडिचेरी, बघा पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशाची अधिकृत भाषा आहे. त्यानंतर प्रश्न चोवीस बघा, बार उडवणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी योग्य अर्थ कोणता आहे? तर बार उडवणे म्हणजे काय तर एखाद्या कार्याची पूर्तता करणे. बघा, एखाद्या कार्याची पूर्तता करणे असा त्याचा अर्थ होईल.
प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, वनस्पती प्राणी प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी डॅश हा भारतीय संसदेचा अधिनियमित केलेला कायदा आहे. खूप I am P प्रश्न आहे मित्रांनो, विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. तर वन्यजीव संरक्षण कायदा एकोणावीसशे बहात्तर, वन्यजीव संरक्षण कायदा एकोणावीसशे बहात्तर हा भारतीय संसदेचा अधिनियमित केलेला एक कायदा आहे, जो वनस्पती आणि प्राणी प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकूण पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत. या पंचवीस प्रश्नांपैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे बरोबर देता आलीत ते मला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.